विश्व इंडियन पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब लांडगे यांनी मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक सो कराड शहर पोलीस ठाणे यांना दिले निवेदन. विश्व इंडियन पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब लांडगे यांनी मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक सो कराड शहर पोलीस ठाणे यांना छत्रपती शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी परिसरात व साईबाबा मंदिर समोरील सर्कलजवळ भर रस्त्यात तितली कबूतर गेम चित्रांच्या तक्त्यावर पैसे लावून जुगार खेळला जात असून तो जुगार कायमस्वरूपी बंद करण्यात यावा, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी भागात सरकारी जागेत अतिक्रमण करून पत्र्याचे शेड उभारत आलेले आहेत. त्या पत्र्याच्या शेडमध्ये तीन पाणी जुगार अड्डे, तेरा पाणी रम्मी जुगार, केमिकल पावडर मिश्रित ताडी विक्री, गांजा विक्री जोमाने सुरू असून या झोपडपट्टी भागात कष्टकरी बांधकाम कामगार जास्त प्रमाणात असून दिवसभर कामगार काबड कष्ट करून घाम गाळून पैसा कमवितात व जवळच मादक पदार्थ विक्री होत असल्याने कष्टाने कमवलेला सर्व पैसा जुगार खेळणे व ताडी पिऊन वाया घालवीत असतात. अशाने संपूर्ण कुटुंबाची वाताहत होत असून अशा बेकायदेशीर धंद्यावरती पकड ठेवून कायमस्वरूपी बंद करावा. याकरता कराड शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व कराड उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी लक्ष देऊन आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडावे. तसेच साईबाबा मंदिर परिसरातील सर्कलजवळ व विठामाता शाळेच्या भिंतीला लागूनच तितली कबूतर गेम चित्राच्या तक्त्यावर पैसे लावून जुगार अड्डा चालविला जात आहे. या जुगार अड्ड्यावर यापूर्वी देखील कारवाई करण्यात आलेली आहे, परंतु जुगार अड्डा चालवणारा चालक याने आठ ते दहा तरुण युवक असे जुगार अड्डे चालविण्याकरता पगारावर कामगार म्हणून ठेवलेले आहेत असे निदर्शनास येत आहे. तरी जुगार अड्डा चालवणारा मालक याच्यावर जुगार प्रतिबंध कायद्याअंतर्गत कठोरात कठोर कारवाई करून तडीपारीसारखे प्रस्ताव तयार करून लवकरात लवकर तडीपार करावे, जेणेकरून सामान्य जनता, बांधकाम कामगार वर्ग व अवैध जुगार खेळणारे यापासून शरीराला अपायकारक असणारे केमिकल मिश्रित ताडी पिण्यापासून चार हात दूर राहू शकतील. याची दक्षता पोलीस प्रशासनाने घेऊन आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडून छत्रपती शिवाजी स्टेडियम भागातील व साईबाबा मंदिर परिसरातील सर्कल ठिकाणातील बेकायदेशीर जुगार अड्डे कायमस्वरूपी बंद करावेत, अन्यथा नाईलाजास्तव पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे, हलगर्जीपणामुळे पुन्हा आमरण उपोषण करण्यास भाग पडणार आहे. जर या निवेदनाच्या अर्जावर बेकायदेशीर अवैध धंदा चालवणाऱ्या मालकास वारंवार तोच गुन्हा करीत असल्याने त्या अवैध धंदा चालवणाऱ्या मालकावर तात्काळ तडीपारीचा प्रस्ताव सादर करून तडीपार करावे, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचे विश्व इंडिया पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांनी या निवेदनाद्वारे म्हटले आहे. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.